उद्या रिक्षा पुढे येऊ द्या. चला. सर्व संघटनांचे जिल्हाध्यक्ष फक्त पुढे उभे राहतील, बाकी
सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी
सगळे जिल्हाध्यक्ष इथं समोर या. कृपया मोर्चाची शिस्त पाळा.
मी विश्वंभर रणनवरे, जिल्हाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक समिती. महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीच्या आदेशानं सातारा जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या सर्व संघटनांच्या समन्वय समितीचा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्यदिव्य असा मोर्चा या ठिकाणी संपन्न झाला. आणि खरं तर आम्हाला अपेक्षेपेक्षा खूप मोठा प्रतिसाद आजच्या मोर्चाला मिळाला. आमच्या सातारा जिल्ह्यातील सर्व संघटनांचे तमाम शिक्षक बांधव आणि भगिनी आजच्या या मोर्चासाठी प्रचंड संख्येनं उन्हातानाची कसल्याही प्रकारची हे न करता, तमा न बाळगता सर्व आमच्या शिक्षक बांधव, सर्व आमच्या शिक्षक भगिनी आजच्या मोर्चामध्ये उत्स्फूर्तपणानं सहभागी झाल्या. खरं तर आमची या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आमच्या शिक्षक बांधवांची, भगिनींची आर्थिक मागणी नाही. आमची खऱ्या अर्थानं एकच मागणी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत आणि या शाळा वाचल्या पाहिजेत. वाडी वस्तीवरच्या गोरगरीब मुलांचं शिक्षण खऱ्या अर्थानं झालं पाहिजे आणि आज खऱ्या अर्थानं शासनानं त्या गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाचं संपवण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. तरी आम्ही या समन्वय समितीच्या माध्यमातून आमची आर्त हाक आणि हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या मागण्यांचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की खरं तर आज शिक्षक म्हणजे समाजातला एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि या शिक्षक आणि शिक्षणाकडं आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडं बघण्याचं जे शासनाचं धोरण आहे ते अत्यंत सापत्नपणाचं आहे आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केला. यामध्ये आमची प्राधान्यानं एकच मागणी आहे, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे तो आमच्या सर्व बांधवांच्यावर अन्याय करणार आहे. कारण या शासन निर्णयाच्या माध्यमातून पटसंख्येच्या आधारावर आमचे बरेच शिक्षक बांधव या ठिकाणी जादा होणार आहेत आणि हा आमच्यावर खऱ्या अर्थानं अन्याय आहे. म्हणून जुनी जी संच मान्यता आहे त्या संच मान्यतेप्रमाणे शिक्षक निश्चिती करावी ही आमची खरं प्राधान्यानं मागणी आहे. त्यानंतर शासनानं अजून एक आमच्यावर आघात केला 5 सप्टेंबर 2024ला एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयामध्ये 20 आणि 10 पटाच्या शाळामधला एक शिक्षक कायमस्वरूपी त्या ठिकाणी काढून त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षकाची नेमणूक करण्याचा घाट घातला. खरं तर आमच्या सर्व शिक्षकांच्या संघटना या कंत्राटी शिक्षण पद्धतीच्या विरोधात आहेत. आमची प्राधान्यानं मागणी आहे, आमचे जे बांधव D.Ed. B.Ed. बेकार आहेत त्यांना CETच्या माध्यमातून त्यांची परीक्षा घ्यावी आणि त्यांच्या गुणवत्तेवर त्यांना या ठिकाणी शिक्षक म्हणून कायमस्वरूपी सेवेमध्ये घ्यावं, ही आमची खरं तर प्राधान्यानं मागणी आहे. तिच्या अध्यक्षांना अधिकार होते आणि वरून शासनाचे पैसे येऊन त्यांच्या माध्यमातून आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांची मापं घेऊन 100% विद्यार्थ्यांना गणवेश देण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो. पण हा निर्णय शासनानं बदलला आणि शासनानं हा निर्णय स्वतःच्या हातामध्ये घेतला. आज दुर्दैवानं शाळा सुरू होऊन 4 महिने झाले तरी आमच्या काही विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाही. काही विद्यार्थी गणवेशापासून वंचित आहे. जो गणवेश दिला त्याचं कापड अत्यंत निकृष्ट पद्धतीचं आहे. खरं तर त्या लहान बालकांना गणवेश देत असताना दुजाभाव न करता 100% विद्यार्थ्यांना गणवेश द्यावा, ही आमच्या सर्व शिक्षक संघटनांची मागणी आहे. आज आधार कार्डच्या संदर्भानं आज बऱ्याचशा अडचणी आहेत. आज संच मान्यता करीत असताना आधार कार्ड नसणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या पटावरून वगळलं जातं आणि मग पर्यायानं आमचा पट कमी होऊन त्या ठिकाणी शिक्षकाची पदं कमी होत आहेत. तर याही संदर्भानं शासनानं निर्णय घ्यावा. एक शिक्षक बांधवांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. 100% आमची आर्त किंकाळी शासनापर्यंत गेलेली आहे. शासन आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा.